गाड्या झोपायला घ्या. गाड्या सोडणारे पंच, गाववाले मागे या. आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान होणार नाही. झेंडीवाल्या गाड्या सोडा, वेळ लावू नका, गाड्या सोडा. चला मागे चला. एक नंबर तासावर असलेले सगळे मागे घ्या. मेकर गाड्या उभ्या करा. सोडा हो गाड्या सोडा. गाड्या मालक गाड्या वळवा. का उभे राहणार का बैल? ज्या गाड्या उभ्या राहत नाही त्यांना बाद करा. झेंडेवाल्या गाड्या वळवा. घ्या गाड्या वळवा. काय राव इतका उशीर काय करता? गाडीवाले पाय उचला. जाऊ द्या जाऊ द्या, गट थांबलाय. घ्या गाडी लावून घ्या. तुमची गर्दी,
आणि शंकर भाऊ मोहाळे.
आमची पोरं घ्या मागं. गाड्या सुटलेल्या आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा, लोकांनी बाजूला व्हा, दानीच्या बाजूला व्हा.